बीड जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बांधवांचे नेते, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिं शिक्षक संघाचे बीड जिल्हाध्यक्ष तथा छत्रपती शिवाजी महाराज शिक्षक सहकारी पतसंस्थेचे अ, ज्येष्ठ संचालक आदरणीय भगवानराव पवार सर अ, यांचा आज एकोणपन्नासवा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने अ, अनेक अ, शिक्षक बांधवांनी, महाराष्ट्रातील अ, विविध मान्यवर मंडळींनी, याच्यामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळींनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने अ, आपल्या शिक्षक बांधवांना अ, उत्तर म्हणून ते काही संदेश देत आहे. बोला ना.
बीड जिल्ह्यातील माझ्या तमाम शिक्षक बांधवांनी मला आज वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा दिल्या, याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. तसेच आजपर्यंत सर्व शिक्षक शिक्षकाच्या प्रश्नासाठी मी प्रयत्न केले आहेत. शिक्षक संघाच्या माध्यमातून इथून पुढंसुद्धा शिक्षकाचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्याचा मी आटोकाट प्रयत्न करेन. आणि पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त ज्या लोकांनी भरभरून मला शुभेच्छा दिल्यात त्या सर्व लो हितचिंतक, मित्र, आप्तेष्ट, विविध संघटनेचे पदाधिकारी, राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.
आदरणीय भगवानराव पवार सरांना दीर्घायुष्य लाभो हीच सदिच्छा.